स्पेशल अशी थाळी बनवली बघा आपण. याच्यामध्ये गोडाचा पदार्थ आहे, तिखट आहे, उत्तापे आहेत बघा, चिप्स आहेत, बटाटे वडे आहेत बघा, उपासाचेच वडे आहेत, दही आहे, चटणी आहे, उपासाची चटणी आहे, साबुदाणा आहे. हे सर्व पदार्थ आपण याच्यामध्ये बनवलेले आहेत. कमीत कमी वेळामध्ये कसे बनवायचे चला तर मग बघूया आज आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय आषाढी एकादशी स्पेशल अशी थाळी. एक वाटी भगर घेतली बघा मी इथं, स्वच्छ अशी चाळून घेतलेली आहे. आता आपण गोडाचा पदार्थ करतोय. प्रथम भगर चांगली व्यवस्थित अशी धुवून घेऊया आपण दोन ते तीन पाण्याने. भगर स्वच्छ अशी धुवून घेतली की आपण पुढची तयारी करणार आहोत. एकदम झटपट अशी थाळी बनते बघा ही. आता गॅसवरती मी पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये तूप घालायचे दोन चमचे, थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेऊया याच्यामध्ये, काजू, बदाम, मनुके तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. आता हे मस्तपैकी खरपूस कलरवर भाजून घेऊया आपण सगळे ड्रायफ्रूट. थोडीशी वेलचीसुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया, तीसुद्धा परतून घेऊया आपण. थोडेसे मनुकेसुद्धा घातलेत बघा शेवटी मी, कारण आधीच घातले असते तर लगेच टम्म असे फुगतात ते, त्याच्यामुळे शेवटी घालायचे ते. आपली खरपूस असे सगळं भाजून झालंय बघा. एक वाटी गूळ घेतला, एक वाटीला थोडासा कमी आहे. गूळ चांगला मी मॅश करून घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि मस्तपैकी एक सेकंद आपण परतून घेऊया. आणि ह्या ह्याच वाटीच्या अंदाजाने एक वाटी मी भगर घेतली म्हणल्यावर दोन वाट्या मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये. दोन वाट्या मी पाणी घालून घेतले बघा. मस्तपैकी उकळी आणायची आपल्याला आता ह्याला. आणि याच्यामध्ये आपण जी भगर बघा निथळून ठेवली होती धुवून अशी स्वच्छ अशी, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला. आता ही भगर सगळी याच्यामध्ये घालून घ्यायची आणि गॅस बारीक करून ठेवायचं आहे आपल्याला. बारीक गॅसवर ही भगर आपल्याला गोड भगर शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. रात्रीच साबुदाणा मी भिजत ठेवला होता बघा. आता आपण वडे करून घेऊया. दोन वाटी गच्च भरून मी साबुदाणा घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, साबुदाणा मस्तपैकी असा आपला भिजलेला आहे. दोन वाटी घ्यायचा आहे. काय काय वेळेस काय होतं बघा, साबुदाण्याचे वडे करताना तेलामध्ये फुटतात ते, ते फुटू नये म्हणून सुद्धा आपण याच्यामध्ये टिप्स काही सांगणार आहोत. दोन वाट्या गच्च भरून साबुदाणा घेतला आहे मी इथं, तो चांगला मोकळा करून घेऊया आपण आता. आणि याच्यामध्ये चार बटाटे मी उकडून घेतले, त्याची साली काढून घेतलेली आहेत. आता हातानेच मॅश करायचे आपण हे बटाटे आणि याच्यामध्ये घालून घ्यायचे.
आणि याच्यामध्ये काही मसाले तुम्ही घालू शकता. तुमच्याकडे उपवासाला जे जे तुम्ही खाता तेच ह्याच्यामध्ये घाला. इथं मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घालून घेतलं आहे आणि सेंदो मीठ घालून घेतलं आहे, उपवासाचं मीठ घातलं आहे मी याच्यामध्ये. आणि आता आपल्याला काय करायचं, एक तीन मिनटं तरी हे पूर्णपणे साबुदाणा आणि बटाटा मस्तपैकी कुस्करून असं मळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा, या पद्धतीने भाकरी आपण कशी करतो ना त्या पद्धतीने मळून घ्यायचे. त्यामुळे काय होईल बघा, आपले वडे एकदम मस्त होतील. तेलामध्ये सोडले तर अजिबात फुटणार नाहीत आणि वडाही एकदम क्रिस्पी होईल आणि मऊसूत होईल आणि टम्म असा फुगेल सुद्धा बघा. बघा एक तीन मिनटं तरी मी हे पीठ मळून घेतलं आहे. आता रेस्ट करण्यासाठी पाच मिनटं ठेवून देऊया. पाच मिनटं झालेली आहेत बघा, मस्तपैकी पीठ आपलं रेस्ट होऊन झालं आहे. कढई गरम करायला ठेवली मी, त्याच्यामध्ये तेल ठेवलं आहे गरम करायला. आता आपण साबुदाण्याचे वडे तयार करायला सुरुवात करूया. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला केवढ्या साईजचे वडे हवेत तेवढ्या साईजचे वडे इथं करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवले बघा, या पद्धतीने मी छोटे छोटे वडे तयार करून घेणार आहे सगळे. आता गोल करायचं, हातावरती घेऊन फ्लॅट करायचा. आता आपण हे जे वडे बनवलेत बघा, ते वडे अजिबात तेलामध्ये फुटणार नाहीत किंवा बिघडणार सुद्धा अजिबात नाहीत. त्याच्यासाठी मी सांगितलं की आपल्याला हे चांगलं मिश्रण मळून घ्यावं लागणार आहे, तरच वडे एकदम तुमचे मस्त होतील. आता तेल गरम झालंय, तेल गरम झालं की गॅस एकदम मीडियम टू लो ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आता वडे आपण एक एक करून सोडूया. मस्तपैकी बघा वडे आपोआपच वरती येतात एक दोन तीन सेकंद झाल्यानंतरनं. तोपर्यंत वड्यांना आपण अजिबात धक्का लावायचा नाही. याच्यावरती आपण तेल घालू शकतो बघा अशा पद्धतीने झाऱ्याच्या मदतीने. खालून वडा सुटला की मगच वडा आपल्याला मस्तपैकी पलटून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही वडे बघा, व्हिडिओमध्ये दिसत असेल, मस्तपैकी टम्म असे फुगलेत आपले वडे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण दोन्ही साईडनं हे वडे आता मस्तपैकी तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही कलरही चेंज झाला आहे आणि आत बारीक गॅसवरच मी हे वडे मस्तपैकी खरपूस अशा कलरवर भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे वडे काढून घेऊया. आपले वडे तयार झाले, बघू शकता तुम्ही साबुदाण्याचे वडे एकदम मस्त खरपूस असे आणि टम्म असे फुगलेले आहेत बघा. आणि कमीत कमी वेळामध्ये आपण हे साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत. असेच सगळे वडे आता मी बनवून घेणार आहे. आपले वडे झालेत बघा. आता वड्यासाठी खाण्यासाठी आपण चटणी तयार करून घेऊया. इथं खोबरं घेतलंय मी दोन चमचे आणि शेंगाचा कूट घेतलाय दोन चमचे, हिरव्या मिरच्या दोन घेतलेत बघा, दोन ते तीन, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकताय. बारीक करून घालायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक बटाटो घेतलाय मी, उकडून घेतलेला आहे, ते स्मॅश करायचं आहे हातावरती आणि त्याच्यामध्येच घालून घ्यायचं आहे. आणि एक मोठा चमचा दही घालायचं आहे आपल्याला.
आणि उपासाचं मीठही घालून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन चमचेच पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त पाणी नाही घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे बघा. आणि मिक्सरला मस्तपैकी याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. बघा मिक्सरला मस्तपैकी मी पेस्ट करून घेतली, आपली ही तिखट चटणी तयार झाली. आता भगर बघा एक तास आधी मी भिजत घातली होती, एक वाटी भगर, एक वाटी साबुदाणा घेतला आहे मी भिजलेला, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आणि भगरसुद्धा मस्तपैकी आता आपण भिजून झाली आपली बघा, त्यातलं पाणी निथळून घेऊया आणि ती भगरसुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण डोसे करतोय उपवासाचे, त्याच्यामध्ये एक मिरची घालून घेतली, हिरवी मिरची मी, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची. थोडंसं पाणीही तुम्ही घालू शकता, एक दोन चमचे. मिक्सरला बारीक ह्याची पेस्ट करून घेतली मी, बघू शकता तुम्ही, जसं डोशाला हवं आहे पीठ तसंच करून घेतलेलं आहे. आता हे पीठ मस्तपैकी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मस्तपैकी चमच्याच्या मदतीने. आणि तवा गरम करायला ठेवायचा डोशाचा. तवा गरम झाला आहे मस्तपैकी, तूप सोडलं मी तव्यामध्ये आणि तेल सगळं बघा टिश्यू पेपरने आपल्याला पुसून घ्यायचं आहे परत. अशा पद्धतीने तुम्ही डोसे करून बघा, एकदम मस्त डोसे होतात, जाळी त्याला एकदम मस्त सुटते. तेल पुसून झालं की हातावरती पाणी घ्यायचं आणि तव्यावरती मारायचं आहे अशा पद्धतीने, आणि ते पाणीसुद्धा पुसून घ्यायचं लगे आपल्याला, आणि मगच आपल्याला त्याच्यामध्ये हा डोसा सोडायचा आहे. त्यामुळं काय होईल बघा, आपले डोसे एकदम मस्त खरपूस असे होतील आणि जाळीसुद्धा खूप मस्त सुटेल डोस्यांना आपल्या. बघू शकताय तुम्ही, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला जाळी किती मस्त सुटली आपल्या डोश्यांना बघा. आता मीडियम टू लो आचेवरच आपल्याला हे डोसे मस्तपैकी खरपूस अशा कलरवर भाजून घ्यायचे. तुम्ही कडेने तूपसुद्धा घालू शकता किंवा तेल घातलं तरी चालेल. मस्तपैकी आता खालच्या साईडनं सुद्धा बघा भाजून झालेला आहे आपला डोसा. आता आपण पलटून घेऊया. ह्या साईडनं आपल्याला एक दोन ते तीन सेकंद आणि ह्या साईडनं दोन ते तीन सेकंद अशा पद्धतीनं हा डोसा आपल्याला मस्तपैकी खरपूस कलरवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप मस्त बनतात बघा हे डोसे, बघू शकता तुम्ही जाळी किती मस्त सुटली आपल्या डोशांना. आता आपले डोसे भाजून झाले, काढून घेऊया. आता पुढचा डोसा मात्र करताना बघा काळजी घ्यायची की आपण आता परत तेल नाही सोडायची गरज लागणार नाही आपल्याला, फक्त पाणी सोडायचं आहे तव्यावरती, परत पाणी पुसून घ्यायचं आहे आपल्याला, गॅस मोठा करायचा आणि मगच आपल्याला याच्यामध्ये आपल्याला डोशाचं पीठ सोडायचं आहे. अशाच पद्धतीने सगळे डोसे आता आपण तयार करून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. बघा सगळं तयार करून झालेलं आहे आपण आपलं. आता आपण ताट तयार करायला सुरुवात करूया. चिप्स केलेले आहेत बघा मी, हे सुद्धा माझ्या चॅनलवर चिप्स कसे करायचे हे सुद्धा मी दाखवलेली आहे रेसिपी, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. आपले डोसे बघा किती मस्त जाळी सुटली आपल्या डोशांना. साबुदाणा सुद्धा बनवलाय बघा मी, ह्याची सुद्धा रेसिपी माझ्या चॅनलला आहे, ती सुद्धा तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. एकदम सुट्टा सुट्टा असा आपला साबुदाणा बनलेला आहे बघा, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यामध्ये जे आपण वडे केले होते बघा मस्त असे टम्म असे फुगलेत, बघू शकता तुम्ही. हे वडे सुद्धा आपण डिशमध्ये ठेवून देऊया ताटामध्ये एका साईडला. मस्तपैकी आपले डोसे झाले, खजूर झाला, चिप्स झालेत आणि थोडंसं दही आपण वाटीमध्ये ठेवूया खिचडीबरोबर खाण्यासाठी किंवा वड्याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि आपण जी चटणी केली होती बघा खोबऱ्याची शेंगदाण्याची, ती सुद्धा आपण ठेवून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी आपण केलेला गोड भात बघा, भगरीचा गोड भात खूप मस्त होतो, करून बघा तुम्ही, तोही एका साईडला ठेवूया. आपला आषाढी एकादशी स्पेशल अशी आपली ही थाळी तयार झाली आहे. खूप मस्त बनते, झटपट अशी ही थाळी बनते, बघू शकता तुम्ही. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.